मिरज इथं नॅशनल ड्रायव्हर असोसिएशनच्या वतीनं महाप्रसाद मोठ्या उत्साहात संपन्न. मिरज इथं नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन यांच्या वतीनं महाप्रसाद दावते आम 22 तारखेला संध्याकाळी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला भर पावसातही महिला नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी दुवा पठण करून माननीय श्री विलास देसाई यांच्या शुभ हस्ते महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष राजू शिंदे यांच्या हस्ते विलास देसाई व प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळेला विलास देसाई म्हणाले की मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त जो महाप्रसादाचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, चालक व मालक यांच्या वतीनं हा गेल्या अनेक वर्षापासून कार्यक्रम आयोजित करत आहे. इथून पुढे असाच सुरू ठेवावा व आमची कसलीही मदत लागल्यास आम्ही त्यांना मदत करण्यास तयार आहोत. भाईचारा व समाजाला समाजाची बांधिलकी हे इरफानभाई बारगीर गेल्या 15 ते 16 वर्षापासून महाप्रसादाच्या माध्यमातून काम करत आलेले आहेत व करत राहतील अशी मी आशा व्यक्त करतो. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष शिवतेज ट्रान्सपोर्टचे मालक राजू शिंदे, हयात फाउंडेशनचे शकील बाबा पिरजादे, राष्ट्रवादीचे प्रमोद इनामदार, उत्तमआबा कांबळे व शिवसेनेचे शाकिरा जमादार व समाज कार्यकर्ते बळवंत सागर या सर्वांनी मोहम्मद पैगंबर यांचे विचार मांडले. यावेळी नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन ऑल इंडियाचे सांगली जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी व सदस्यांनी आयोजन केले होते.